ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरात काही तरुणांच्या टोळक्याने परिसरातील लोकांवर हल्ला करत दहशत माजवण्याचा प्रकार घडला होता. पोलिसांनी अटक केली असून त्यांना आज उल्हासनगरातील चोपडा न्यायालयात हजर केलं असता त्यांना 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. उल्हासनगर कॅम्प 4 येथील बंजारा कॉलनी परिसरात काल सकाळी 6 वाजता भाजी आणण्यासाठी निघालेल्या नरेश कुमार दिवाकर या व्यक्तीवर त्या तरुणांनी हल्ला केला. त्यात नरेश कुमार हा गंभीर जखमी झाला होता. त्यानंतर या तरुणांनी रघुनाथ नगर बंजारा कॉलनी येथील राफा कुटुंब राहत असलेल्या घराकडे आले आणि घराबाहेर असलेल्या त्यांच्या कुत्र्यावर या तरुणांनी हल्ला केला. त्यानंतर कुत्र्याला का मारतोय, त्याला मारू नको असं विचारण्यासाठी गेलेल्या अश्विनी राफा यांच्यावर हल्ला करण्यासाठी त्या तरुणांनी धारदार शस्त्र काढले. मात्र तेव्हा बीच बचाव करण्यासाठी आलेला त्यांचा भाऊ आणि शेजारी त्यांच्यावर त्या तरुणांनी हल्ला केला होता. यात हे दोन्ही व्यक्ती गंभीर जखमी झाले होते. नंतर या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून पोलिसांनी 2 आरोपींना अटक केली होती. आज आरोपींना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने त्यांना 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.